बदलत्या ऋतूनुसार आपल्या त्वचेमध्येही बरेच बदल होत असतात. यामुळेच आपल्या त्वचेची योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. कडाक्याच्या थंडीमध्ये सुद्धा त्वचा निर्जीव तसंच कोरडी होऊ लागते. या समस्या टाळण्यासाठी तुम्ही काही खास फेस पॅकची मदत घेऊ शकता. थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या त्वचेची विशेष काळजी घेणे आवश्यक असते. हिवाळ्यात त्वचेतील ओलावा आणि नैसर्गिक तेल कमी होऊ लागते. यामुळे त्वचेवरील नैसर्गिक चमक देखील नाहीशी होते. तसंच त्वचा कोरडी, रुक्ष आणि निर्जीव दिसू लागते. कोणतेही फेस पॅक लावण्यापूर्वी आपला चेहरा स्वच्छ करून घ्यावा. यासाठी तुम्ही गुलाब पाणी आणि टोनरचा उपयोग करू शकता. यामुळे त्वचेवर जमा झालेले धूळ, मातीचे कण आणि दुर्गंध स्वच्छ होण्यास मदत मिळते. याऐवजी तुम्ही फेस वॉशनेही चेहरा स्वच्छ धुवून घेऊ शकता. एका वाटीमध्ये कॉफी पावडर आणि नारळाचे तेल एकत्र घ्या. जाडसर लेप तयार करा. पेस्ट तयार झाल्यानंतर चेहऱ्यावर लावा. कॉफी पावडर आपल्या त्वचेवर एक्सफोलिएटरप्रमाणे कार्य करते. याचमुळे त्वचा खोलवर स्वच्छ होण्यास मदत मिळते. तसंच रक्तप्रवाहाची प्रक्रिया देखील सुरळीत सुरू राहते. या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरील मुरूम आणि डाग कमी होण्यास मदत मिळते. नारळाच्या तेलामुळे त्वचेतील ओलावा टिकून राहतो. फेस पॅक पूर्णपणे सुकू द्यावा. यानंतर हातावर थोडेसे पाणी घेऊन गोलाकार दिशेनं चेहऱ्याचा मसाज करावा आणि थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा. मॅश केलेल्या केळ्यामध्ये 1 चमचा मध मिक्स करा. तुमची त्वचा कोरडी असल्यास यामध्ये दुधाची थोडीशी मलाई मिक्स करू शकता. पेस्ट तयार झाल्यानंतर मान व चेहऱ्यावर लावा. फेस पॅक पूर्णपणे सुकू द्या. यानंतर थोड्या वेळाने थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. केळ्यामध्ये लोहाची मात्रा भरपूर प्रमाणात असते. तसंच केळे आपल्या चेहऱ्यासाठी नैसर्गिक मॉइश्चरायझर स्वरूपात कार्य करते. मध आणि केळ्याच्या फेस पॅकमुळे आपल्या त्वचेला पोषक तत्वांचा मोठ्या प्रमाणात पुरवठा होतो. या फेस पॅकद्वारे त्वचेला ओलावा मिळतो. कोरड्या त्वचेची समस्या निर्माण होत नाही. यामुळेच केळे आणि मधाचे फेस पॅक आपल्या त्वचेसाठी सर्वोत्तम उपाय मानले जाते. 1 चमचा बेसन, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा दूध क्रीम किंवा थोडेसे दूध. सर्व सामग्री चांगल्या पद्धतीने एकजीव करून घ्यावी. जाडसर पेस्ट तयार करा. पॅक तयार झाल्यानंतर चेहऱ्यावर लावा. 10 मिनिटे थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या.
10 मिनिटे ठेवा आणि थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या. यानंतर हलक्या हाताने चेहऱ्याचा मसाज करा. अतिशय कोरडी आणि संवेदनशील त्वचा असणाऱ्यांनी हिवाळ्यामध्ये दूध व हळदीचे फेस पॅक लावावे, लाभदायक ठरू शकते. दुधामुळे आपल्या त्वचेला खोलवर पोषण तत्वांचा पुरवठा होतो आणि कोरड्या त्वचेमुळे निर्माण होणाऱ्या त्वचेशी संबंधित अन्य समस्याही कमी करण्याचे कार्य हळद करते.